दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्याबद्दल उदगीरतील सामान्य रुग्णालयाचे डॉक्टर देशपांडे यांच्यावर कारवाई झाली असे पत्र आम्हाला अधीक्षकांनी दिलेले आहे. दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी पहिली मागणी बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी साहेबाकडे अधीक्षकाकडे करण्यात आली होती. त्याची दखल जरी घेतली असली तरी दखल घेतल्यानंतर आमची मागणी आहे, जेवढा दोषी देशपांडे आहेत तेवढाच दोषी डांगे आहेत. कारण डॉक्टर डांगे यांनी पाच वर्ष हे असा एवढा मोठा मुद्दा लपून कसा ठेवला, विचार करण्याची गोष्ट आहे. जी कारवाई डॉक्टर देशपांडेवर झाली तीच कारवाई डांगेवर झाली पाहिजे. या दोघांच्या संगनमताने असे किती गैरकारभार केले असतील याची देखील चौकशी झाली पाहिजे. कारण मुद्दा मोठा मुद्दा फार मोठा मुद्दा आहे. लोकांना मारून टाकण्याची भाषा करत असताना डांगेंना त्यावेळेस कळलं पाहिजे होतं. एवढ्या मोठी गोष्ट असताना डांगेने ते सम प्रशासनाला कळायला पाहिजे होतं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळायला पाहिजे. तुझं मला जमणं असं झाल्यानंतर डांगे पुन्हा काढतात, पाच वर्षांनी काढतात. पाच वर्ष डांगेने झोप घेतली का? जेवढे तुझे देशपांडे आहेत तेवढे तुझे आणि डांगेवर आहेत. दोघांनी समान कारवाई करावी यासाठी पुढील आंदोलन बहुजन विकास अभियान राहणार आहे. जेवढे देशपांडे कारवाई झाली तेवढी डांगेवर जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघार घेणार नाही. कारण डॉक्टर हे देव असतात. दोघांची तेवढीच चूक आहे, जेवढी चूक देशपांडेची आहे तेवढी चूक डांगेची आहे. म्हणून आम्ही दोघांवरही कारवाई करा, दोघांनाही बडतर्फ करून या प्रकरणाची चौकशी करा. यांच्या काळामध्ये जेवढे रेमडेसिवीर इंजेक्शन आले आहेत ते कुणा कुणाला पुरवठा केले गेलेत, कुणा कुणाला दिले गेलेत, या दोघांच्या संगनमताने काळ्या बाजारात तिघे इंजेक्शन विकले का, या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. ही मागणी पुढील काळात बहुजन विकास अभियानची राहणार आहे. जय हिंद.